लक्षवेधी क्रमांक पाच सन्मान्य सदस्य किरण सरनाईक साहेब धन्यवाद सभापती महोदय क्रमांक मंत्री महोदय सभापती महोदय वितरित केल्याप्रमाणे सभापती महोदय माननीय मंत्री महोदय आपण दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार थकीत देयके अदा करण्याबद्दल सूचना दिल्या व संचालनाच्या परवानगीने तसेच मार्च अखेर उपलब्ध निधीच्या अधीन राहून हे बिले अदा केली जातात हे अत्यंत बरोबर आहे परंतु माझ्या प्रश्नाचे उत्तर हे आहे अधिकारी वर्गाने आपली चुकीची माहिती दिलेली असल्यामुळं माझा प्रश्न असा निर्माण होतो की वेतन पथक कार्यालयातील तथा शिक्षण उपसंचालक व शिक्षण संचालक कार्यालयातील कर्मचारी अत्यंत निष्काळजीपणे काम करतात तसेच दप्तर दिरांगा करून विहित वेळेत देयके निकाली काढीत नाहीत त्यामुळे मान्य मंत्री महोदय या ठिकाणी सेवा हक्क का हमी कायद्याची पायमल्ली होत नाही का सेवा हक्क कायद्याची पायमल्ली होते कोरोना काळापासून देयके थकीत आहेत त्यामध्ये अनेक सेवानिवृत्त कर्मचारी सुद्धा आहेत मी उदाहरण दाखल सांगू इच्छितो की वाशिम येथील राजस्थान आर्य कला कनिष्ठ महाविद्यालयातून सेवानिवृत्त झालेले वसंत इंगोले यांचे चार वर्षापासूनचे देयके थकीत आहेत बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील नॅशनल ए के स्कूलचे कर्मचारी श्री ज्ञानसिंग बामणे आणखी त्यांचे अनेक सहकारी यांचे वरिष्ठ व निवड श्रेणीचे फरकाचे देयके मागील चारी चार वर्षापासून प्रलंबित आहेत शिवाजी अध्यापक विद्यालय चिखली जिल्हा बुलढाणा येथील प्राध्यापक रामदास बायभासे व त्यांच्या सहकाऱ्यांचे थकीत देयके थील्� सोबतच कार्यालयात पाठवण्यात आलेले होते दोन्ही देयके सारखे होते कुठलीही त्रुटी नव्हती त्यापैकी सहकार्याचे देयक निकाली निघते व रामदास वायबासे यांचे देयक तसेच बाकी राहते विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील शिक्षणाधिकार देखील थकीत देयके समोर पाठवण्यासाठी आर्थिक मागणी होते असल्याचे कॉल्स आमच्या ऑफिसला मला वारंवार येत असतात त्यामुळे कुठंतरी आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय हे देयके निकाली निघत नाहीत हा असा प्रश्न निर्माण होतो त्यामुळे आपण त्याला कारणीभूत अधिकारी कर्मचाऱ्यांना कारवाई करून थकीत का का, प्रश्न प्रश्न थकीत देयके निकाली यांचे काढणार का मान्य मंत्री महोदय शिक्षण अधिकारी कार्यालय असेल उपसंचालक कार्यालय असेल याच्या मी आढावा बैठक घेत असतो अशा कर्मचाऱ्यांवर आपण अधिकार कारवाई करसाल का मंत्री महोदय फक्त <coughs> स्पेसिफिक प्रश्न जर आला सरनाईक साहेब तर ते उत्तर देतील तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देतील मंत्री महोदय मंत्री महोदय कर्मचारी लेखी तक्रार देत नाही असं आपण आपल्या उत्तरात सांगितलेलं आहे परंतु काही दिवसापूर्वी शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये कर्मचाऱ्याला अँटी करप्शन बुरोनं त्या ठिकाणी अटक केलेलं आहे कर्मचारी आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवत नाहीत कारण की त्यांना त्यांना त्यासाठी ते अनेक प्रकारच्या अडचणी येतात पाचही जिल्ह्यामध्ये असे शेकडो कर्मचारी आहेत ज्यांच्या एकाच देयकामध्ये चार वेळा वेगवेगळ्या त्रुटी काढण्यात येतात त्रुट्याला लेखी स्वरूपात करण्यात येत नाहीत तीन ते चार वर्षापासून थकीत देयक कार्यालयाला पडलेले पडले होते ते मार्च चोवीस पूर्वी परत करण्यात आले आहेत शिक्षण संचालक स्तरावर सुद्धा हीच बाब होत असल्यास त्याची चौकशी करण्यात यावी माननीय मंत्री महोदय क्रमवारीनं बिलं देण्यात येत नाहीत मंत्री महोदय आपल्या मी आढावा बैठकी घेत असतो त्या ठिकाणी शिक्षण उपसंचालक कार्यालय शिक्षण संचालक कार्यालयातून त्रुटी असलेले देयके परत पाठवले जातात असे बिलं एक वेळ परत पाठवले ठीक आहे परंतु त्रुटी पूर्तता करून वारंवार ही समान त्रुटीची बिलं पाठवले जातात याच्यावर आपण काय योग्य निर्णय घेणार आहात हे माझा प्रश्न आहे ठीक आहे सन्मान्य मंत्री महोदय सभापती महोदय स्पेशल कॅम्प घेऊन या तऱ्हेच्या सर्व ज्या तक्रारी आहेत कारण आपण आता काही स्पेसिफिक तक्रारींचा उल्लेख केला अशा सर्व ज्या काही तक्रारी असतील स्पेसिफिक कॅम्प घेऊन त्याच्याबाबत निर्णय घेतला जाईल दुसरं असं आहे की आम्ही ऑनलाईन सिस्टम आता डेव्हलप केलेली आहे याच्यासाठीच नाही तर मेडिकल बिलांसाठी सुद्धा आता आम्ही ऑनलाईन सिस्टम डेव्हलप केली आहे त्याच्यामुळे आपण म्हणतात तो स्कोप ह्याच्या पुढच्या काळामध्ये राहणार नाही आणि अशा जर वारंवार कोण त्रुटी काढत असतील एका वेळेला एक, एक बिल गेलं तर एक त्रुटी काढणं शक्य बरोबर आहे परंतु असे जर कर्मचारी असतील तर या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चौकशी केली जाईल आणि त्यांच्यावर आवश्यक त्यांचे जर दोष आढळला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल सन्मान्य सदस्य आजगावकर साहेब देतो मी सरनायक साहेब तुम्हाला हे जे लक्षवेधी मांडली याच्यामध्ये मंत्री महोदय आपण हे आदेश दिला होता थकीत बिले तात्काळ देण्यात यावीत म्हणून परंतु जर बघितलं तर अधिकारी त्या ठिकाणी एका प्रस्तावामध्ये वारंवार वेगवेगळ्या त्रुट्या काढतात तर आमची विनंती अशी आहे की ही त्रुट्या जे निघतात ते एकाच वेळी निघणार का त्याचबरोबर थकीत वेतन असेल मेडिकल बिलं थकीत असतील आता वर्ष दोन दोन वर्ष मेडिकल बिलं थकीत राहिलेली आहेत त्याचबरोबर वेतनासाठी त्या ठिकाणी शाला ताईडी लवकर मिळत नसल्यामुळे त्यांचं थकीत प्रलंबित राहतं दोन दोन तीन तीन वर्ष त्या ठिकाणी शाला तायडी उपलब्ध होत नाहीत तर यासाठी आपण काही कालावधी त्यांना घालून देणार का की त्रुटी असतील किंवा नसतील तर त्या ठिकाणी प्रस्ताव तो त्या ठिकाणी निर्गमित करण्याची भूमिका केली जाणार का आणि त्याचबरोबर महत्वाचा एक प्रश्न असा आहे की मेडिकल बिलाबाबत त्या ठिकाणी टप्प्यावरच्या लोकांनाही मेडिकल बिल मिळणं गरजेचं आहे ते आपल्याकडून मिळणार का महोदय टप्प्यावरची लोक जोपर्यंत शंभर टक्क्यावर येत नाही तोपर्यंत रेग्युलर फॅसिलिटी त्यांना देता येत नाही वस्तुस्थिती आहे त्याच्यामुळे चुकीचं काही आश्वासन मी याच्यामध्ये देणार नाही परंतु जिथं देयक प्रलंबित होती सर्व जी त्याच्यासाठी तरतूद करायला लागते ती सगळी आर्थिक तरतूद दिलेली केलेली आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण एक चेकलिस्ट तयार करून त्या चेकलिस्ट आम्ही संबंधित सर्व शिक्षकांना किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्याची व्यवस्था करू जेणेकरून पुन्हा त्रुटी काढून एकही बिल परत येऊ नये याच्यासाठी ही प्रक्रिया आम्ही निश्चितपणे राबवू एवढं मी आपल्याला आश्वासित करतो मात्र सर देतो एक इकडं तिथून तुम शेवटन्यवाद सभापती महोदय आदरणीय सदस्य किरण सरनाईक साहेब त्यांनी फार महत्त्वाच्या लक्षवेधीकडे लक्ष वेधलेलं आहे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे अत्यंत चांगलं कार्य आपल्याकडनं होत आहे परंतु वारंवार अनेक ठिकाणी अशा तक्रारी येत असतात की अधिकारी वर्ग कोणत्याने कोणत्या कारणास्तव त्रुटी काढतात आणि त्या त्रुटी काढल्यानंतर त्यांची काय अपेक्षा असते हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे मी मागच्या अधिवेशनामध्ये याच पावसाळ्या अधिवेशनामध्ये ठाण्याचीही बाब जरी या अमरावतीचा प्रश्न असला तरी अमरावती आणि या भागातला विषय नसून सगळे राज्यभर अशी परिस्थिती आहे ठाणे जिल्ह्यामध्ये पेनट अधीक्षक मी कांबळेंच्या बाबतीत मागच्या वर्षी याच अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता की त्यांनी प्रत्येक नागरिककडे टक्केवारी मागितली होती महिलांच्या बाबतीतल्या तक्रारी होत्या त्याचे पुरावे दिले पर आज परंतु आजपर्यंत त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कार्यवाही झालेली नाही अशा अनेक ठिकाणी होत आहे माझी आदरणीय मंत्री महोदयांना विनंती आहे की अत्यंत चांगले पारदर्शक कारभार आपण स्वच्छ कारभार या महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून होत आहे परंतु असे काही अधिकारी आहेत की ते शिक्षण विभागाचं नाव खराब करतायत माझी विनंती आहे की ज्या कांबळेंच्या बाबतीत मी बोललो होतो आणि असे काही अधिकारी आहेत की ज्यांच्या तक्रारी आले असतील त्यांच्यावर आपण तात्काळ कारवाई करणार का... महोदय आपण लेखी स्वरूपात तक्रार दिलेली असल्यामुळे या संदर्भात निश्चितपणे त्यांना नोटीस देण्यात येईल त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात येईल आणि आवश्यकता असेल तर या संदर्भात आवश्यक ती कारवाई करण्यात येईल विक्रमपाली साहेब सभापती महोदय मंत्री महोदयांचा नेहमीच हेतू शुद्ध राहिलेला आहे परंतु अधिकारी जे आहेत सभापती महोदय ते गांभीर्याने घेत नाहीत सभापती महोदय आता उत्तरात दिलंय मंत्री महोदय आपण की वारंवार त्रुटी सभापती महोदय एखादा प्रस्ताव जर स्वीकारायचा असेल तर त्यासाठी काय कागदपत्र लागतात हे विभागानं निश्चित केलेलं आहे आणि ते कागदपत्र असले तरच प्रस्ताव घेतला पाहिजे ना मंत्री महोदय हे प्रस्ताव चुकीचा का घेतात यांच्या याच्यामध्ये दोष नाही का आणि मग प्रस्ताव घ्यायचा आणि पुन्हा वारंवार त्रुटी काढायच्या आणि त्या त्रुटी का काढायचा याचा त्याचा उद्देश काय आहे हे आता म्हात्रे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं असे अनेक अधिकारी आहेत सभापती महोदय एकदा कुठंतरी यांना चाप लावला पाहिजे मंत्री महोदय आणि शेवटी आता हे जे प्रलंबित देयक आहेत आपण ऑनलाईन केलंय त्याबद्दल आम्ही स्वागत करतो आपलं कर त्या बाबतीमध्ये परंतु आता हे पेंडिंग बिल जी मागची देयक राहतात वैद्यकीय देयक आहेत कुणाचं वेतनातलं त्या ठिकाणी थकीत ऍरियर्स असतं ते त्या ठिकाणी राहिले कुणाचं सातवा वेतन आयोगाचं मागचे हप्ते राहिलेले आहेत हे थकीत देयकाला जोपर्यंत आपल्याकडून तरतूद होत नाही शासनाकडून तोपर्यंत ते खाली पैसे जात नाहीत आणि त्यांची देयकं पारित होत नाहीत आणि मग त्या ठिकाणी ही सगळी प्रलंबित देयक आहेत एकदा राज्याचा आपण आढावा घ्यावा जेणेकरून ही सगळी थकी देयक किती आहेत कि शिक्षकांनी कर्मचाऱ्यांची या सगळ्याला लागणारी रक्कम किती आहे आणि ती एकदा मंजूर केली तर मला वाटतं हे प्रश्न पुन्हा उद्भवणार नाहीत तेव्हा या बाबतीमध्ये सुद्धा नुसत्या थकीत देयकासाठीच नाही वेतन देयक आहे त्यानंतर वैद्यकीय देयक आहे त्याचबरोबर वरिष्ठ आणि निवडसेनीचं देयक त्या ठिकाणी जातं आणि वेतन देयक जातं या सगळ्याला लागणाऱ्या कागदपत्राची एक एसओपी आपण तयार केली आम्ही आम्ही चांगल्या सूचना देतो आपल्याला त्याचाच तुम्ही स्वीकार करा आणि त्यानुसार जर एक एसओपी केली तर त्याशिवाय दुसरा कागद त्यांनी मागू नये या बाबतीमध्ये सुद्धा जर काळजी घेतली तर माझा हे प्रश्न उद्भवणार नाहीत ना आणि अधिक पारदर्शक काम होऊ शकेल त्या दृष्टीने आपण उपाययोजना करणार का सभापती महोदय मी आधीच सांगितलेलं आहे की ही चेकलिस्ट आम्ही तयार करू आणि प्रमाणे त्यांनी एकदा का स्वीकारल्यानंतर मग त्याच्यामध्ये त्यांनी का त्याच्यामध्ये त्रुटी काढल्या याच्या संदर्भात सुद्धा ते डिपार्टमेंटला आन्सरेबल राहतील एवढी मी आपल्याला खात्री देतो कारण या संदर्भात आम्ही जरी ऑनलाईन केलेलं असलं तरी याच्यावर मॉनिटर करण्याची सिस्टम आम्ही बसू जेणेकरून वारंवार जे लोक त्रुटी काढतात या लोकांच्या अशा करण्यावर मर्यादा येतील अशा तऱ्हेची उपाययोजना आम्ही निश्चितपणे करू शेवटचा आणि कमी वेळा जी प्रलंबित देयके होती त्याच्यासाठी पुरेशी तरतूद आम्ही केलेली आहे आणि तरतूद नसल्यामुळे देय प्रलंबित देयके राहिले अशी सध्या तरी परिस्थिती नाही आहे नंतर एका किती देयके येतील हे मी आता सांगू शकणार नाही पण सध्या तरी जे पेंडिंग होते त्याच्यासाठी पुरेशी तरतूद ही केलेली आहे साहेब शेवटचा प्रश्न आणि कमी वेळात सभापती महोदय मंत्री महोदयांना मी असं विचारू इच्छितो की माझ्या या पाचवी जिल्ह्याचा आढावा माझोळ आहे किती देयके थकीत आहेत ते प्रत्येक गोष्ट मी आपल्याला या ठिकाणी माझव लेखी स्वरूपात आहेत वेळ होऊन राहिलेला आहे म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगेल की आपण असं सांगितलं होतं की सदर प्रकरणी आपण विभागीय चौकशी न करता अन्य समिती गठीत करून संचालक स्तरावर अधीक्षक व कर्मचारी यांची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करणार का सदर प्रकरणी आपण विभागीय चौकशी करणार होते असं आपल्या उत्तरात आहेत विभागीय चौकशी न करता अन्य समिती गठीत करून संचालक स्तरावरील अधीक्षक व कर्मचारी यांच्या चौकशीची देखील समिती चौ समिती नेमून आपण अशा प्रकारे चौकशी करावं आणखीन या ठिकाणी आपण आपल्या उत्तरात सांगितलं की आपण शिबिर करून त्या शिबिराच्या माध्यमातून देखील हे थकी देयके काढण्याचा प्रयत्न करू निश्चित रूपानं आपल्या कार्यकालामध्ये शिक्षण विभागामध्ये ऐतिहासिक निर्णय या महाराष्ट्र राज्यानं पाहिलेले आहेत आपला अभिहार मानतो आणखीन हा प्रश्न जो थकित वेतनाचा आहे आप हा प्रश्न आपण निकाली काढसाला अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद सभापती महोदय विभागीय आपण ऑलरेडी कारवाई सुरू केलेली आहे परंतु स्पेसिफिक या विभागा